नाशिकमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. नाशिकमध्ये गट विकास अधिकारी थेट एसीबीच्या जाळ्यात अडकलाय. नेमकं प्रकरण काय ते पाहण्याआधी आपल्या News Nineteen या चॅनलला सबस्क्राईब करा. नाशिकमध्ये लाचखोर गट विकास अधिकारी थेट एसीबीच्या जाळ्यात अडकलाय. दोन लाख दहा हजार रुपयाची लाच घेताना एसीबीना रंगेहात सापडलाय. तर या अधिकाऱ्यानं रोजगार हमी योजनेच्या कामासाठी लाचेची मागणी करण्यात आलेली होती. नाशिकच्या सुरंगना पंचायत समितीतील ही घटना आहे. नाशिकच्या सुरंगना पंचायत समितीमध्ये एसीबीच्या कारवाईमुळे एकच खळबळ उडाली आहे. महेश पोद्दार असं भ्रष्टाचार करणाऱ्या गटविकास अधिकाऱ्याचं नाव आहे. सदर तक्रारदार हा ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत पुरवठादार असल्याची माहिती समोर आली आहे आणि त्याच पुरवठादाराने दोन कोटी बत्तीस लाख रुपयाचं बिल काढून देण्याच्या बदल्यात दोन लाख दहा हजार रुपये लाचेची मागणी गटविकास अधिकारी यांनी केली होती. या प्रकरणी गटविकास अधिकारी स्वतः लाचेची मागणी केलेली आहे व स्वतः पैसे घेताना एसीबीच्या जाळ्यात अडकला. दोन लाख दहा हजार रुपयाची लाच घेताना गटविकास अधिकारी महेश पोद्दार यांना अटक करण्यात आलेला आहे. लाचखोर गटविकास अधिकारी महेश पोद्दार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लाचखोराला तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या प्रकरणी एसीबी अधिकारी पुढील तपास करत आहेत. तसेच सुरंगना पंचायत समितीमध्ये गट विकास अधिकारी महेश पोद्दार यांनी लाच घेण्याची धाडस कशी केली असा सवालही या निमित्ताने उपस्थित होतो. लाच घेणारा गट विकास अधिकारी या प्रकरणी आपल्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांना काय शिक्षा झाली पाहिजे ते कमेंट्स मध्ये कळवा. धन्यवाद.